हॅलो फ्रेंड्स, मी निकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nikita chi Life. निकितावर छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते, तर हा पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि 2 दिवस व्हिडिओज काढले नाहीत, कारण का मुलांच्या शाळेमध्येच माझा जरा धावपळीचा दिवस होता 2 दिवस, कारण का गावावरून आले त्याच्यानंतर मला परीच्या शाळेमध्ये जावं लागलं होतं, कारण का तिचं आधार कार्ड लिंक करायचं होतं शाळेमध्ये, मग त्यासाठीच माझं शाळेमध्ये काम होतं, मग त्याच्यातच माझा वेळ टायमिंग वगैरे गेला. आणि त्याच्यानंतर मग शंभू बाळ पण थोडासा आजारी होता, म्हणून म्हणलं थोडंसं आपलं हे म्हणजे व्हिडिओत काय दाखवणार आपण आजारी असल्यावर, ते बरं नाही वाटत, म्हणून मी काय दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. गेलेत आता त्याला बरं वाटतंय म्हणून म्हणलं बोलावं तुमच्याशी. तर व्हिडिओ स्टार्ट करते मी आतापासून आणि संध्याकाळपर्यंत माझा आता इथून पुढं रुटीन बघा मी काय करते. म्हणजे रुटीन तर मला असं जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेल. मी आता इथून पुढं मी काय करते ते तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण. त्याला असं आठवण करून द्यावं लागते की बाळा त्याला पाणी प्यायचंय म्हणून. होऊन तर कधी पिणार नाहीत पोरं पाणी, होऊन तर अजिबात पित नाही. आता सगळं माझं काम झालंय, आवरलं सगळं मी. आणि हा बघायला परत मी राडा काढायला लागला शंभू. नको ना काढू बाबू, आताच मी आवरले ना शंभू.
त्याला बाबू का बोलते?
बर तू पण आहे बाबू, बाबा माझी तू पण आहे बाबू, तू पण आहे परी बाबू. खुश? चल डोकं विचारायचंय ना आता, गुंत काढायचंय ना. आणि ह्याच्यावरची कुर्ती, हा कुर्ता आहे, तर ह्याच्यावरची पॅन्ट सेम अशीच आहे. तर काय मला तसले नाही पॅन्ट आवडत ढगळ्या ढगळ्या एकदम अशा, हा लेगीज तरी नाहीतर एकदम चुडी तरी अशी तरी आवडते लेगीज मध्ये ना. म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असे सारखे तुम्हाला पाणी पिताना दिसले असेल, कारण का मला पाणी, गरम पाणी इतकं आवडतं ना, लय आवडतं मला गरम पाणी. गार पाणी अजिबात आवडत नाही. काय माहिती का पहिल्यापासूनच मला आवडतच नाही गार पाणी. गार पाणी झालं आता. सकाळी फक्त काय खाल्लं होतं मला वाटते चहाच पिले होते मी फक्त, आणि त्याच्यानंतर मी काहीच खाल्लं नाही. मग आता मला जेवण करायचं, भूक लागली. तर चपाती आहे पण मी चपाती नाही, आता मी भाकर करते आणि एक माझ्या पुरती भाकर करते.
तर दोन झाले भाकरी. एक म्हणले होते पण माझ्याकडून कधी परफेक्ट होतच नाही. दोन झाले.
हा? काय बोलवलं?
हम्म?
काय?
तुला नाही बोलवलं.
मला वाटलं मलाच बोलवलं.
तू राडा करू नको, फक्त माझ्यासाठी तेवढंच कर. तू फक्त राडा करू नको, माझ्यासाठी फक्त तेवढंच कर, कळलं?
कॉम्प्युटर नको करू ना.
हा, कॉम्प्युटर. डोळे बंद करायचे असं सांगतोय शंभू. तर आता काय राडा केला असेल मी सांगते, काय सांगते की काय सरप्राईज असेल माझ्यासाठी. तर ना कॉम्प्युटरचा टेबल आहे का नाही, कॉम्प्युटरचा टेबल इकडून तिकडून तिकडून इकडं असे ठेवते.
खेळ नाही काढत आम्ही.
होय का? मग कुठला काढताय र?
दुसरा.
दुसरा. थांब की मी बघते आता, माझं झालंच, मी आल्यावर बघते कोणता काढताय खेळ
तुला सांगते काय.
हा. होय का? बरं थांब आले. हे बघा, हो का इथं टेबल होता, हा इथं कॉम्प्युटरचा टेबल होता, तर हो का इकडं घेतलाय, इथं समोर घेतलाय. आणि काय म्हणते, सरप्राईज केले तुला? हा, कसलं सरप्राईज?
तुझ्यासाठी नाही बनवत.
माझ्यासाठी नाही बनव, मग कुणासाठी बनवतोय?
आवाज येतोय का?
हा येतोय ना.
मग काय
बर, म्हणजे पप्पासाठी चाललंय वाटतं एवढं सगळं. पप्पा येणार आहेत संध्याकाळी, तोपर्यंत राहील काही? तुम्ही ठेवताल का हाय असं? टेबल इकडे घेण्याच्या नादात, सरप्राईजच्या नादात ते कॉम्प्युटर खाली नाही का पडणार? हा झाल्यात. मी पहिल्यांदा आता जेवण करते, मला आता कसतरी व्हायला लागले, मी जेवण करते. आणि मग हिरव्या मिरचीची मटकी केली होती मी सकाळी आणि बाजरीची भाकरी. तर या जेवायला आता जेवण करते. तर चला, मला ना मसाल्यातले ऐवजी ना असली मिरचीच्या ह्याची लय आवडती भाजी, हिरव्या मिरचीची. आणि मला सवय लागली लग्न झाल्यापासून, कारण का ह्यांना पण तशीच आवडायची म्हणून त्यांना करायचे, मग मी पण त्यांच्यासोबत खायचे, तर तशीच मला पण आवडायला लागली आता. तुम्हाला आवडते का नाही नक्की सांगा बरं.
ए गेला का रे? आताच माझी झोप पण झाली, जेवण झालं दुपारी, पोरांना चारलं, त्याच्यानंतर मग झोपले होते आणि आताच उठले तर फ्रेश झाले. तर आता मला ना पोरं क्लासला चाललेत, तर ह्यांनी आलेत. तर मग आता म्हणलं पोरं क्लासला गेले की तोपर्यंत म्हणलं बाहेर जावं, कारण का मला फेस वॉश आणायचं आहे, कारण का इतका चेहरा खराब झाला आहे ना, लय खराब झाला आहे चेहरा माझा आणि मी काही न वापरता सुद्धा एवढा खराब झाला आहे. काय हे गेलेत आता मुलं आता हे तर ह्यांचं चाललंय चहा ठेव, पण मला आता पटकन जाऊशी वाटायला लागले, कारण मुलं असले का नाही हे खायला घे ते खायला घे, जेणेकरून पोटासाठी आणि त्यांच्या तब्येतीसाठी खराब असतं, म्हणून मला तर नको वाटतं त्यांना घेऊन जायला. आणि गेले की रडतात जास्त, आणि रडले ना मग परत नाही मग त्यांचीच तब्येत खराब होते, मग म्हणून मला वाटतं की नको त्यांना न्यायला. तर आता ह्यांनाच विचारते मी काय म्हणतात बघते. चहा पिणार आहेत का?
हो या.
हा मग मी आधी चहा ठेवते का आल्यानंतर पिता मग?
नाही, चहा बनव बाबा.
दुधा शंपा.
चल ना मग.
चला तर आता चहा करायला घेतला पण दूध संपलंय, तर चला आता मी जातो आता बाजारात आणि घेऊन येतो थोडंफार काहीतरी. आणि मग चिकनच आणायचं आणि मला फेसवॉश आणायचं आहे. तर मुलांना आल्याला भुका लागतील म्हणून पटकन आवरून आणतो, पटकन जाऊन घेऊन येतो. आल्याला आताच लगेच फोन घेतला, त्यामुळे मला दम लागलाय. तर चला आता मी लागते स्वयंपाकाला आणि कंटिन्यू बघा व्हिडिओ. मुलं काय अजून आले नाहीत, येतीलच आता मुलं. तर आता चालली ही गँग बघा, आता त्यांची रिएक्शन बघा काय काय दिसलंय तिथं बघू.
खाऊ का खाली पडलं?
खुश का बाबू? मला वाटलं रडतात का काय आता. त्यांना ब्रश पण आणले होते ना, बघू बरं दाखवते तू
मी ह्याच्यातच टाकणार.
काय टाकणार आहे.
ही
हा घासून झालं ना दात, मग त्याच्यातच टाकायचं हे. हा तर हे ब्रश आणले होते त्यांना, लय दिवस झाले सारखे चेंज करत असते मी त्यांचे ब्रश, तर संपले म्हणजे लय दिवस झालं होतं वापरून, म्हणून म्हणलं हे करावं.
कसे काढायचं, कसे काढायचं?
हा तर शंभूडी बघा आता, ए शंभू जर नाही असं. तर मी कुकरमध्ये आता टाकणार आहे शिजायला चिकन, शिजायला टाकणार आहे चिकन. तर हे झालंय आता सगळं हे करून, म्हणजे कांदा टोमॅटो टाकलाय, परतून घेतलंय फक्त मला आता पाणी टाकायचंय त्याच्यात.
कुणी आणलं?
आम्ही चालले बाळा, आम्ही गेलो होतो तुम्हाला सोडून, आम्ही गेलो होतो. हा बळणीच काढायचंय, बळणीच आलं नाही तरी पण.
मला तर बाहेर दिसतोय.
ती सांग नाही शंभू, ते नको सांडू.
कुठं? ए दे ना मला एक ब्रो.
काय मला बघू शंभू, मला नाही देणार तू? बघू. इकडं तो कॉम्प्युटर बघत बसलाय. हे गेले होते स्क्रीन, काय झालं हो ह्याचं? झालं का नेट?
अजून एक द्या.
<laughs> तर चला आता मी लागते स्वयंपाकाला. ह्यांच्या नादात माझा वेळ निघून जाईल अख्खा आणि उशीर होईल स्वयंपाकाला. वाढते जेवायला, भूक लागली त्यांना, मग पटकन वाढलं.
पुसलंय मी ब्रो.
तर हा काय केली, बिर्याणी केली, सुक्कं केलंय आणि भाजी पण केली, बाजरीची भाकरी केली आणि तो तोंडी लावायला. दिदू कशी झाली बिर्याणी? अगो बाई छान का? दिदूला बिर्याणी लय आवडते.
एक नंबर.
एक नंबर झाली का?
बस.
हा कशी झाली हो भाजी? कसं झालंय नक्की सांगा.
चांगलं आहे.
बरं नका सांगू.
खरं चांगलं आहे.
हा नाहीतर काय म्हणले?
चांगलं आहे ग.
तर तुम्हा ह्यांना ना भाजी भाकरी आवडती, खात नाही, एकच दिवस खायचं असतं म्हणून थोडंसं थोडंसंच केलेलं आहे सगळं बघा. तर परिबाळाला बिर्याणी आवडती आणि मी आता इथं घेतलेलं आहे भाजी, ही सकाळची. हा थांबते.
झालं विचार कसं आलं.
हा शंभूचं चाललंय मोबाईल दे म्हणून. तर या तुम्ही पण जेवायला सगळे, तुम्ही पण. शंभू बोल, या जेवायला म्हणा सगळे. तर चला आता
उसके आंखों में पहला काजल, बातों में करती घायल,
दिवसभराचा व्हिडिओ मी काढला, तर कसा वाटला तर नक्कीच सांगा. म्हणजे एवढं मला तर जमत नाही, पण त्यातले त्यात थोडाफार काढला आणि हे केलं. मग आता आज उद्या मला लवकर उठायचं, 26 जानेवारी, हिला पाठवायचंय, बाळाला पाठवायचंय.
सांसों में मूर्छा नहीं राम, बातों में करती घायल,
तर चला आता इथंच थांबते मी, व्हिडिओचा इथंच एंड करते. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉग बघायला विसरू नका. उद्या 26 जानेवारीचं, उद्या काय काय काढेल व्हिडिओ. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.
उसकी आंखों में पहला काजल.